मित्रो, शिक्षण आणि प्रशिक्षणामधून वेगवेगळे कौशल्य आणि वेगवेगळ्या क्षमता विकसित होणं अपेक्षित असते. पण काही कौशल्ये विशेष प्रयत्नांना आपल्याला साध्य करावे लागतात. त्यामध्ये रागाला कसं हाताळावं, रागाला हाताळण्याचं कौशल्य हे शिकून घेणं हे अतिशय गरजेचं गोष्ट आहे. आपण सायकल चालवायला शिकतो, गाडी चालवायला शिकतो, अनेक गोष्टी शिकत असतो, वेगवेगळे स्किल. आता तर स्किल ओरिएंटेड कोर्स आहे. काल एका कार्यक्रमामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर साहेब म्हणाले की प्रत्येकाला एखादं स्किल आलंच पाहिजे. तर हे सगळे स्किल हे माणसाला रोजगार मिळवून देण्यासाठी त्या स्किलबद्दल ते बोलत होते. तर रोजगार मिळवून देणाऱ्या स्किलबरोबरच मानसिकदृष्ट्या समाधानी, मानसिकदृष्ट्या आनंदी, उत्साही ठेवणारेच काही स्किल, माणसं हाताळण्याचे स्किल, हे स्किल अतिशय गरजेचे आहेत. त्यातलं महत्त्वाचं स्किल म्हणजे रागाला हाताळण्याचं स्किल, रागाला हाताळण्याचं कौशल्य. काय हे कौशल्य काही जणांना साध्य होते, काही जणांना मरेपर्यंत साध्य होत नाही. म्हणून तर राग अन भीक माग अशा पद्धतीने एक म्हण आहे. अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ती म्हण आहे. तर रागाचे दुष्परिणाम अधोरेखित करणारी ती म्हण आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे असतो, मला रागाला हाताळता येत नाही, काय करू, अमुक काय करू, तमुक काय करू, लक्षात आलं. तर रागाला हाताळण्याचे वेगवेगळे कौशल्य आपल्याला शिकावेच लागतील. महत्त्वाचं कौशल्य आहे म्हणून ते आपण फारसं कुठं शिकवलं जात नाही, पण आजच्या ह्या भागामध्ये मी आपल्याला ह्या रागाला हाताळण्याच्या कौशल्याचे काही एक मुद्दे आपल्याला मी सांगणार आहे. बऱ्याच जण म्हणतात रागाचा सामना कसा करावा, रागाला कसं हाताळावं, रागावर नियंत्रण कसं ठेवावं. आता राग आल्यावर नियंत्रण ठेवायचं आहे, तर रागच येऊ नये यासाठी उपाययोजना अधिक महत्त्वाची आहे. पूर आल्यावर पुराचं नियंत्रण, दंगल उसळल्यावर दंगल नियंत्रण, दंगल सुरू झाले की, दंगल निर्माण झाली की बोलवतात की, किंवा दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज असला की दंगल नियंत्रण पथक बोलवलं जातं. तसं आपल्याही मनामधलं द दंगल तयार होणं म्हणजे ते रागाची राग उफाळून येणं असते. ही दंगल तयार होण्या अगोदरच काय उपाययोजना करायला पाहिजे हे, आणि हे राग काय येतो या याची कारणं आपण तपासले पाहिजे.
आता काही जण रागाला विकार म्हणतात. हा एक विकार आहे आणि ह्या विकारावर विवेकशील विचार हा एक उपाय आहे. आणि सकारात्मक भावना, मग क्षमा असेल, दया असेल, शांती असेल, प्रेम असेल, संयम असेल, समाधान असेल, स्वीकार क्षमता असेल, ह्या सतर्कता असेल, अशा अनेक गोष्टी रागावर रागाला नियंत्रित करण्यासाठी आवश्यक आहेत. विशेष म्हणजे ध्यान, ध्यान साधना, ज्ञान साधना आणि जे भक्त आहेत, कोणी परमेश्वराचे भक्त, कोण ज्याचा त्याचा परमेश्वर असू शकतो, तर त्या परमेश्वराची, पण तो परमेश्वर राग शिकवणारा नसावा. इतको इनको खतम कर दो, मैं मैं तुमको हे दूंगा वो दूंगा असा म्हणणारा परमेश्वर नसावा मात्र त्यांचा. त्याला यांना काफिरांना नष्ट करून टाकून दे, तुला मी जागा देतो, असं असं असेल तर मग त्यांना मारूनच टाकेल ना मग. म्हणजे सांगायचा हेतू असा आहे की असं कोणी असेल तर ते घातक ठरेल असं मला या निमित्तानं आपल्याला, नसेल तर चांगली गोष्ट आहे. तर मतभेदाचं माणसं स्वीकारण्याचा स्वभाव आपला असेल तर आपल्याला रागाची बरीचशी पातळी आपण कमी करू शकतो. प्रॉब्लेम आपल्याला असं झालेला आहे, मतभेदासह माणसं स्वीकारता येण्याची क्षमता आज बऱ्याच प्रमाणात कमी होत आहे. माझ्या विचाराच्या विरोधी किंवा आमच्या धर्माच्या विरोधी आ आस माणसंच या जगात असता कामा नये. माझं न ऐकणारे सुद्धा माणसं एकही राहता कामा नये माझ्या नजरेच्या समोर. ही एक विकृती, ते तिला किंवा त्याला आवडणारे किंवा त्याला किंवा तिला झेलणारे, झेलूच आम्हाला पाहिजे, योग्य बोलू आणि योग्य बोलू बोलणारी माणसं आम्ही सहन करू, ही मनोवृत्ती विकसित करणं रागावर नियंत्रण ठेवण्याचा एक उपाय आहे.
तर आपल्याला महत्त्वाची आणखीन एक महत्त्वाची स्वीकार क्षमता मी जे सांगत होतो की ही विद्यार्थ्यांना विशेषतः किंवा सगळ्यांना शि आपल्याला आवडणारीच माणसं आपल्याला भेटणार नाहीत. आपल्याला न आवडणारी माणसं देखील आपल्याला स्वीकारावी लागतील, त्यांच्याकडून काम करून घ्यावे लागेल, त्यांच्यासोबत काम करावं लागेल. आता न आवडणाऱ्या माणसाकडून किंवा ज्याला आपण स्वीकारत नाही त्या माणसाच्या सहवासात काम करणं काही जणांना सहनच होत नाही. मग आता ते काय करतात, मग नाईलाज म्हणून करावं लागते, बाबा आता काय करावं, पोटासाठी नोकरी करायची आहे म्हणून कसं तरी टेन्शनमध्ये त्याच्या सहवासात जगतात. एखादा पेपर तपासायला बसलेले आहे, त्याच्या बाजूला त्याला न आवडणारा माणूस बसणारच ना. मग यानं ते त्यानं जोपर्यंत बाजूला आहे तोपर्यंत टेन्शनमध्येच राहणार. कोणी त्याला काही बोललं तरी भडकून उठणार, कारण त्याच्या आत तापाला आहे ना, आतून त्यानं आतून तापाला आहे न आवडणाऱ्या व्यक्ती बाजूला असल्यामुळे, आणि मग तापला की त्यानं व्यक्त होणारच. तर सांगायचं म्हणजे हे का होते, तर विशेषतः नोकरांनी तरी किमान, मालकाला तर ते परवडेल, मालकाला न नको असणारी माणसं तो काढून टाकू शकते, पण नोकराला तो अधिकारच नाही ना न आवडणारे सहकाऱ्यांना काढून टाकण्याचे. लक्षात आलं? म्हणून ही नोकरांनी तरी किमान रागावर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर आपल्या मना आता हे राग नावाचं काय प्रकरण आहे, ते काय अचानक राग येत नसतो, तर त्याच्या ते अगोदर तो आतच असतो. तो काळजी, चिंता, भय, द्वेष, ताणतणाव, झोप नीट न येणं, आत्मप्रतिष्ठेचा अभाव, स्वतःच्या नजरेत बेस्ट नसणं किंवा आहे ती सिच्युएशन आपल्याला न आवडणाऱ्या सिच्युएशनमध्ये जगणं, यातून चिडचिडपणा, ताणतणाव वाढतात आणि त्या हे सगळे जे बाबी आहेत ते चित्तात साठवले जातात आणि मग मना ते मग सलत राहतात. आणि मग त परिस्थिती जर आपल्या मनाच्या विरोधात थोडीशी घडली त्यावेळी हे सगळं बाहेर येते, जसं उलटी बाहेर यावी तशी. हे बाहेर येणं जेव्हा ती यायला लागते त्याच्यावर कंट्रोल ठेवणं अवघड होऊन बसते. म्हणून मित्र, तर हे मनातली द्वेष असेल, मत्सर असेल, चिंता असेल, काळजी असेल, ह्या सगळ्या चित्ताच्या चित्ताला निर्मल करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण जर गुंतलो तरच हे सगळं आपण बाहेर काढू शकतो. म्हणून विपश्यना साधना, ध्यान साधना या जगातल्या दोन हे उपाय ह्या रागावरचे अतिशय रामबाण उपाय आहेत. आता राम म्हणलं की काही जणांना राग येऊ शकतो. रामबाण उपाय म्हणजे प्रभावी उपाय या अर्थानं घ्या, कारण एक प्रॉब्लेमच आहे. कारण काही शब्दांचा सुद्धा माणसांना विटाळा आहे. आता हे शब्द काय मी तयार केलेत की काय माझा राग यायला? हे समाजामध्ये हे शब्द तयार झालेले आहेत. आपल्याला ते शब्द कधी कधी वापरावे लागतात ना. आता ते समजा आपल्या पुस्तकात आलाय रामबाण उपाय, राम हा शब्द दिसला, मी ते वाचत नाही म्हणलं जमते का? नाही, असं नसते ते. आपण थोडंसं समजून घेणं पाहिजे, कारण ह्या जगामध्ये विविधता आहे. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आहेत. एक माणूस दुसऱ्या माणसासारखा असणार नाही आणि आपण आपल्यासारखंच दुसरे माणसं असावेत ही अपेक्षा करून जगतो, अनैसर्गिक गोष्ट आहे. त्यामुळं ह्या गोष्टीचा समावेश आपल्याला करून करणं अतिशय गरजेचं आहे. माझ्याच मनासारखं घडावं, माझ्या मनासारखं घडावं, माझंच सगळ्यांनी ऐकावं, तसं जर होणार नसेल तर मला राग येतो. येऊ दे, मग काय करतोस, जळ. तर हे राग येतो, मला राग येतोच, मला राग आवरतच नाही, राग येतो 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 म्हणल्यावर राग येतेच. कारण जे तुम्ही मनाला सूचना देताना तसे तुम्ही बनता, ही वस्तुस्थिती आहे. आता हे ताण सुद्धा असतो, आर्थिक ताण असतो, जे आवश्यक गरजापुरता पैसा नसणं किंवा लोकांचे पैसे द्यायचे ते पैसे नसणं, म्हणजे आपल्या जीवनाविषयक गरजा भागवण्यासाठी पैसे नसणं हा ताणाचा भाग असतो. आर्थिक ताण म्हणतात त्याला. पण काही जणांना पैसे आहेत, जीवनावश्यक गरजा भागायच्या आहेत, त्याच्यावर कुठले कर्ज पण नाही, तरी ताणच दिसते चेहऱ्यावर, चोवीस तास ताण. हा कौटुंबिक ताण असू शकतो, कुटुंबातल्या माणसासोबत न जुळणं, किंवा ऑफिशियली ताण असू शकतो, ऑफिसच्या ऑफिसच्या माणसासोबत न जुळणं, शेजाऱ्यासोबत न जुळणं, बायकोसोबत न जुळणं, असं वेगवेगळ्यासोबत न जुळणं, व्यक्तींना हाताळता न येणं, याचा जो स्ट्रेस असतो यामुळे देखील ताण येतो. एक सामाजिक प्रेशर असतं, त्याला सोशल प्रेशर असं इंग्रजीमध्ये म्हणतात. हे सोशल प्रेशर ताण निर्माण करते. हे सामाजिक जो प्रभाव असतो, दडपण असतं, सामाजिक प्रभाव म्हणण्यापेक्षा दडपण हा शब्द अधिक प्रभावी आहे. तर जे जड समाजाचं एक दडपण असते की समाजाला काय वाटेल, लोक काय म्हणतील, मी अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही तर काय होईल, लोक मला हसतील उद्या.
आता लोकांना लोकांनी हसूच नये आपल्याला, हा जो काही आपल्याला आपला जो आग्रह असतो हा मुळात चुकीचा आहे. कारण सगळ्यांना सगळे हसतात. असं कोणत्याही व्यक्तीनं मग सांगावं मला कोणीच हसणार म्हणून सांगावं, माझ्यावर कोणीच टीका करत नाही असं सांगावं. सगळ्यांवर टीका करतात आणि सगळेच मला सगळ्यांनाच हसतात आणि सगळेच कपड्याच्या आत नग्न आहेत. तसं प्रत्येकामध्ये दोष आहेत. काही जण लपून ठेवतात, काही जण सांगतात, काही जणांच्या लक्षात येतात, काही जणांच्या लक्षात येत नाही. काही जण ते दोष आपले लक्षात येऊ नये यासाठीच टेन्शनमध्ये राहतात. आणि कोणी जर ते तुझा हा दोष आहे बरं का, हे तुझी उणीव आहे बरं का, ही त्रुटी आहे म्हणलं की त्यांना ते सहनच होत नाही, मग ते उफाळून येतात. अशा वेळी काय करायचं मग? ते सत्य आपल्याला स्वीकारता येणं हा रागावरचा एक उपाय आहे. आपण हे बऱ्याचदा हे सत्य आपण स्वीकारू शकत नाही. सत्य आहे नाही का असं जर प्रश्न आपल्याला जर कोणी विचारला आहे पण त्याला काय करायचं आहे, त्यानं कशाला म्हणा मला, अरे तू म्हणणास काय कोणाला, तूही म्हणतोस, तुलाही लोक म्हणतात. हा साधा विषय असतो. नाही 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 आपल्याला ते आवडणार, आपल्याला कोणी बोललेलं सहन होईना बरं सर, आणि तुम्ही बोललेलं सर सहन होते का? दुसऱ्याने काय सहन करावं तुमचं? तुम्हाला काय त्यांनी जन्म घातले काय, जन्माला आणले काय तुम्हाला? नाही ना. मग आपण टीका केली, आपण काही बोललो, तसं आपल्यालाही लोक बोलतात. हा हा विचार जर आपण स्वीकारला तर आपण बऱ्याचदा रागातून बाहेर येतो. किंवा बऱ्याचदा काही दे काही जणांचं काहीच देणं घेणं नसते एखाद्या विषयामध्ये. हां, मग कोणी आपल्या म्हणजे त्याचा काहीच विषय नाही, त्यानं जर आपल्या विषयामध्ये ना खुपसलं की आपल्याला राग येतो. त्याचा काय संबंध आहे, त्यानं कसं काय बोलते मला, आपल्याला असं वाटतं. आता त्याचा प्रॉब्लेम आहे, त्याला तसं करावंच लागते. त्याच्यामुळं समाजात वावरताना अशा माणसांनाही तुम्हाला सांभाळावं लागते. लक्षात आलं का? एक जण भंडाऱ्याला पट्टीच दिला नाही तर भंडाऱ्याच्या मध्ये काय काय दोष आहे सांगण्यासाठी आला. एका जणाला राग आला, त्याच्या घरी पंचवीसदा पट्टी मागायला गेला. भडव्या म्हणला तो पंचवीसदा त्याला पट्टी मागायला आल्यानं दिला नाहीस आणि इथं येऊन दोष सांगायलाच म्हणलं, अंगावरच जाऊ लागला. लोकांनी म्हणलं थांब बाबा थांब बाबा थांब. म्हणजे सांगायचा हेतू असा आहे की अशी राग येऊ शकते माणसाला, पण अशाही प्रसंगी त्याला आपण माफ करणं मन साफ ठेवण्याचा उपाय आहे. मन साफ ठेवलं की राग येत नाही, हा एक भाग आहे. आणि आता आपण आपल्याला रागाचे दुष्परिणामही समजून घेणं गरजेचं आहे की रागाने मनाला आग लागते आणि ही आग आनंदाची बाग उद्ध्वस्त करते. आनंदाची आपल्या आनंदाची बाग तर उद्ध्वस्त करतेच, परंतु आपल्या सहवासातील माणसांची देखील आनंदाची बाग उद्ध्वस्त होते. मग एवढंच नाही तर माणसं आपल्यापासून दूर जातात. कारण रागात जेव्हा माणूस राहतो त्याच्या बोलण्यावर नियंत्रण नसते आणि त्याच्या वागण्यावरही नियंत्रण नसते. हे नियंत्रण सुटते आणि मग माणूस कोणाच्यावरही आदळतो जाऊन, मग आदळण्यातून जखमीसुद्धा करतो पुढच्यासून, यातून खून देखील होतात. लक्षात? म्हणून रागावर राग हे राग येणं स्वाभाविक आहे, पर एखाद्या वेळेस थोडा, पण रागात आपण जर आपल्या मनाला सांगितलं की रागा हा नाटकी पद्धतीने करायचा, प्रेम हे खरं करायचं, त्याबद्दल एक पुढं सांगेल मी. पण रागाचे दुष्परिणाम समजून घेत असताना मेंदू, हृदय आणि किडनी आणि चेहरा एवढंच नव्हे तर संपूर्ण शरीर आणि मनावर आणि मनावर या रागाचे दुष्परिणाम होतात. आणि मग माणूस जेव्हा रागात राहतो तो त्याचा एक ह्या शारीरिक परिणाम तर होतात, मना मानसिक आनंद गमावून बसतो आणि लोकांसोबत जे रिलेशन आहे, जे नातेसंबंध आहेत लोकांशी, ती सुद्धा खराब होऊन जातात. आपण जेव्हा रागात असतो तेव्हा आपल्या शब तोंडातून अपशब्दही जातो आणि आपण जेव्हा रागात असतो तेव्हा पुढच्याला स्मित हास्य करून त्यांना स्वीकारू शकत नाही आणि मग दुसऱ्याला उगाच वाटायला लागते, खरं तर नमस्कार केलं तुम्ही तर रागानंच असाल, याचे काय घोडे मारले बाबा, मी काहीच केलो नाही तर रागानं कसं काय यानं मला नमस्कार केला, किंवा मा माझ्याकडे बघून असा का रागावला? अरे रागावला नाही, त्याचं तसंच त्यानं त्याचा त्याचा प्रॉब्लेम आहे, तुझा काही प्रॉब्लेम नाही बाळा. पण आपल्याला वाटते की त्यानं माझ्यावरच रा रागवायला लागलेला आहे. तर या रागामुळे माणसं दूर जाणं हा एक दुष्परिणाम आहे. आपल्याला आनंद घेता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट आणखीन एक की आपल्याला राग येण्याची कारणं आपल्यामध्ये काळजी, चिंता, भय, द्वेष, हे ताणतणाव आहे, हे तर आहेच. आत्मप्रतिष्ठेचा अभावसुद्धा हा एक ताणाचं एक मुख्य कारण आहे. आपल्याला I am a best ह्या भावनेत जगणारी माणसं, मी छान आहे, माझं सगळं छान आहे आणि मला आता कशाचीच आवश्यकता नाही, असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा माणूस शांततेनं जगू शकतो आणि त्याला मग लोकांच्या बोलण्याचा काही परिणाम होत नाही. स्वतःला माणूस जेव्हा दुबळा समजतो ना तेव्हा तिथे जास्त राग येतो.
दुसरी गोष्ट गैरसमज. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात जर गैरसमज असतील तर आपण त्या व्यक्तीकडच्या कृती आणि उक्तीकडे संशयानं बघतो आणि ह्या गैरसमज, संशय हे राग मूलक आहेत, राग निर्माण करणारे घटक आहेत आणि यातून संशयातून खून देखील होतात, तुम्हाला माहिती आहे. संशयातून, गैरसमजातून रिलेशन खराब होऊन जातात. संशय आणि गैरसमज असेल तर झोपसुद्धा नीट येऊ शकत नाही. किंवा कोणीतरी धोका दिल्याची भावना जर आपल्या मनामध्ये सलत असेल, मग सुडू सूड त्याचा सूड घ्यावा असं वा वाटत असेल तर तुम्हाला तुम्ही सातत्यानं रागात राहाल. लक्षात आलं? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जगण्याचं जे सम्यक आकलन नसेल, जीवनाचं सम्यक आकलन नसेल, आपल्यावरून जग ओळखावं ही आपली जर धारणा नसेल, आपल्याला काय वाटतं त्याच्या ठिकाणी आम्ही असलं असलो तर काय केलं असतो, अशा पद्धतीचे एक विचार आपण जर केला तर बऱ्याच प्रमाणात रागावर नियंत्रण राहू शकते. आपलं ते बाब्या आणि लोकाचं ते कार्ट ही मनोवृत्ती रागजनक आहे, राग निर्मितीला कारण आहे. आपलं बरोबर, आपलं आपण बोलतो ते बरोबर असते, दुसरा बोलतो ते चूक असते, हे चुकीचं आहे. एखाद्याला आपण अपशब्द वापरला आणि आपल्याला तोच शब्द आपल्याला वापरला तर आपल्याला राग येतो, मग आपण त्याला वापरल्यावर त्याला राग येणार. ही जाणीव असणं, हे आत्मभान असणं, सेल्फ अवेअरनेस असणं, जीवनाचं सम्यक ज्ञान असणं हे अतिशय गरजेचं आहे. तर ते बऱ्याचदा होत नाही. तर मित्र, आत्मपरीक्षण जर आपण करायला लागलो तर आपण बऱ्याच प्रमाणामध्ये रागापासून दूर राहू. एखाद्या गोष्टीचा राग येण्या अगोदर तो माणूस तसा का वागतो हे समजून घेऊन जगणं रागाच्या आपल्याला त्या व्यक्तीचा राग येण्यापासून बचाव करण्याचा एक भाग आहे. भावनिकदृष्ट्या माणूस जेव्हा उद्ध्वस्त असतो, भावनिक असंतुलन असतं त्याचं, आणि एक भावनिक हे भिकारपण रागजनक ठरते. म्हणून मित्रो, तुम्हाला राग हे मनात तयार झालेला असेल तर तो व्यक्त करून टाकणे हा एक महत्त्वाचा उपाय आहे. त्यामुळे लिहिणे, एकांतात बोलणे किंवा अतिशय जवळच्या व्यक्तींना बोलून मनामध्ये असणारी जी जी काही जशी ओकारी ओकू ओकून टाकणं गरजेचं असते, तसंच हा राग ओकून टाकला म्हणजे कोणावर तरी तो पडत नाही.
लक्षात आले. म्हणून कधी कधी माणसं तोंडामध्ये एवढा गुटखा घेऊन बोलतात आणि तोंडामध्ये एवढा गुटखा असल्यानंतर ते लाळ असतो आणि तोंड असं असं करत ते बोलतात थोडं थोडं. आणि इतक्यात जर विनोद जर झाला काही तर ते फर फवारा. एकदा गाडीमध्ये चालत होते चार माणसं आणि बा पाठीमागं बसलेला होता एक व्यक्ती आणि असाच तोंडामध्ये एवढाला गुटखा ठेवला होता आणि काहीतरी विनोद झाला आणि त्याला ते आपल्या तोंडात एवढं काहीतरी सामान आहे विसरून गेला आणि फक कोण्या तोंड सगळ्याच्या अंगावर पडला, कपडे खराब होऊन गेले सगळे. तर लक्षात आलं पाहिजे की असा रागसुद्धा असा जर आत भरलेला असेल तर कधी कधी अनावधानानं पण व्यक्त होऊन जातो. तर म्हणून संतजनांचे विचार आपण वाचले पाहिजे, ऐकले पाहिजे. त्यातून सुद्धा आपल्या मनावर शांतीचे, संयमाचे, आनंदाचे संस्कार होऊ शकतात. जग झाले वनही संतजन व्हावे पाणी, तुम्ही तरुणी जाग जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताईंचा ज्ञानेश्वर केलेला, संत ज्ञानेश्वरांना केलेला संदेश आपण ऐकला पाहिजे. जगाने अग्नी झालं तर संतांना पाणी व्हावं. आणि समानुभूती हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याला काय वाटत ते वाटलं असतं, त्या ठिकाणी मी असलो असतो तर काय केलं असतो, असा विचार करणं, त्याला काय वाटलं असेल असा विचार करणं, हा सुद्धा एक राग कमी करण्याचा उपाय आहे. त्याच्याविषयी सहानुभूती. एखादा व्यक्ती जसा बघा आपण एखादा शारीरिकदृष्ट्या विकलांग असेल शा किंवा एखादा आजार झालेला असते शरीराला, तर आपण त्याच्याबद्दल सहानुभूती बाळगतो. पण राग हा राग सतत राग करणाऱ्या व्यक्तीबद्दल आपल्यालाही राग येतो, हा सतत रागवाला आहे. पण हे सतत रागवणं त्याच्या तो मानसिकदृष्ट्या बिमार आहे बाबा. ह्या बिमार माणसाला जसं बघायला जाऊन बिस्किटचा पुडा घेऊन बघायला जातात, आपल्याला बिस्किटचा पुडा जरी घेऊन जायचं नसलं तरी त्याचं जे रागवणं आहे ते आपल्याला सहन करणं गरजेचं असते. समंजसपणा म्हणजे समजून घेणं, यासाठी आपल्याला इतरांनी समजून घ्यावं असं सातत्यानं वाटत राहतं, पण इतरांनी समजून घ्यावं यापेक्षा आपणच समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि तो छोटा आहे असं समजून त्याला सोडून देणं. एखादं बालक असतं, छोटं बालक, त्यानं जरी आपल्याला येऊन असं असं हे केला तर आपण त्या प्रतिष्ठेचा विषय करत नाही, हसतो आणि सोडून देतो. तसं आहे छोटे छोटे कोणी माणसा जर काही असं रागवत असतील, काही राग आणणाऱ्या कृती करत असेल, तर ते छोटे आहेत म्हणून समजून देणं. जसं बाळाला आपण सोडून देतो, पिल्लू आहे रे, पिल्लू आहेस रे, माझ्यासमोर लय पिल्लू आहेस रे, असं विचार करून सोडून देतो. तसा रागा असं सोडून देण्याची मनोवृत्ती तयार करणं हा सुद्धा रागावर एक उपाय आहे. तेव्हाच्या तेव्हाच त्या त्या गोष्टी आपण सोडून देऊ शकलो की म्हणजे आपल्या मनामध्ये राग तयार तयार होत नाही आणि मग आपल्याला राग तयारच झाला नाही तर मग तो इतरावर देखील तो व्यक्त होत नाही. तर अशा ह्या रागाच्या अनुषंगानं काही एक महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि शेवटचा मुद्दा मी सांगतो की सगळ्यांनाच राग येतो, सगळेच रागवतात आणि सगळेजण एकमेकावर कोणावर ना कोणावर कोणीतरी रागवत असते. त्यामुळे माझ्यावर त्यानं का रागवला तर त्यावेळेस विचार करा, मी तरी मीही कोणावर तरी रागवलेलोच आहे, मग फेटाफेटी झाली असं समजायचं आणि जीवनामध्ये या रागाकडे थोडं विचार करायचा, शांत. त्याला राग व्यक्त झाला त्यावेळेस आपण राग व्यक्त करण्याची गरज नाही, थोडा वेळ जाऊ द्यायचा, आपोआप त्यानं शांत होऊ शकते. धन्यवाद. पुढच्या भागामध्ये नवीन विषय घेऊन भेटूया. धन्यवाद.